Bharatiya Janata पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की 10 दिवसामध्ये महायुतीचं सीट शेअरिंग झालेलं असेल. पण 10 दिवसामध्ये महायुतीचं सीट शेअरिंग शक्य आहे का? कारण लोकसभा निवडणुकीच्या वेळेस बघितलं की अगदी शेवटपर्यंत निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या तारखेपर्यंत अनेक ठिकाणी नक्की कोण सीट लढणार आहे या संदर्भामध्ये क्लॅरिटी देता आली नव्हती. राष्ट्रवादी काँग्रेस वर्सेस shivsena नाशिकसारखी सीट किंवा shivsena वर्सेस भारतीय जनता पार्टी असा संघर्ष अगदी शेवटपर्यंत सुरू राहिला. हे करत असताना ओव्हरऑल नंबर कोण किती जागा लढतंय हे शेवटपर्यंत महायुतीकडनं सांगण्यातच आलं नाही. याचं कारण अनेक ठिकाणी प्रत्येक पक्षाला वाटत होतं की या ठिकाणी त्यांचा उमेदवार दिला तर तो निवडून येण्याची शक्यता जास्त आहे आणि म्हणूनच महायुतीतलं यावेळचं सीट शेअरिंग हे कुठलीही गडबड न होऊ देता आणि विधानसभेच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वी व्यवस्थितपणे झालं पाहिजे असा प्रयत्न कमीत कमी महायुतीच्या नेत्यांचा आहे. पण ते ग्राउंडवर शक्य आहे का याबद्दलची इनसाइड स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai Takवर आपलं स्वागत आहे. तर मी सांगितलं त्या पद्धतीने महायुतीच्या 3 पार्टनर्सच्या मिळून साधारण 203 पर्यंत सीट जातात, ज्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या निवडून आलेल्या सीट्स आणि त्यांना समर्थन करणाऱ्या अपक्ष आमदारांच्या सीट्स, त्याचबरोबर शिवसेनेच्या शिंदेबरोबर आलेल्या निवडून आलेल्या आमदारांच्या सीट्स आणि त्याचबरोबर त्यांना समर्थन करणाऱ्या अपक्ष आमदारांच्या सीट्स, आणि तीच गोष्ट अजित पवारांसाठी सुद्धा लागू होते. या सगळ्या जिंकून आलेल्या सीट्सचं जर कॅल्क्युलेशन केलं तर ते जातं 203 पर्यंत. उरतात 83 सीट्स. त्याहीमध्ये shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं म्हणणं आहे की ज्या सीट्स 2019 मध्ये या दोन्ही पक्षांना जेव्हा हे पक्ष एकत्रित होते किंवा एकसंध होते त्यावेळेस जिंकलेल्या होत्या, म्हणजे 56 जागा शिवसेनेच्या आणि 54 जागा राष्ट्रवादीच्या, त्या जागा कमीत कमी त्या पक्षाला मिळाल्याच पाहिजेत. साधारणतः shivsena आणि राष्ट्रवादीचा आकडा जातो 60 ते 65 पर्यंत, म्हणजे उरलेल्या सीट म्हणजे साधारण 130 पर्यंत सीट या दोन पक्षांमध्ये वाटून दिल्यानंतर उरलेल्या जवळपास 158 सीट्स या भारतीय जनता पार्टी दावा करू इच्छित आहे. पण एवढ्या सोपं हे सीट शेअरिंग असूच शकत नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं म्हणणं आहे की आम्ही 80 जागांवरती सीट्स लढवू शकतो. त्यांचं म्हणणं आहे की लोकसभेला त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या सांगण्याप्रमाणे अनेक ठिकाणी ॲडजस्टमेंट्स केल्या. साताऱ्याची सीट त्यांनी भाजपसाठी सोडून दिली, माढ्यासारखी सीट की जिथे राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून येऊ शकला असता असं त्यांचा दावा आहे, ती सिटिंग खासदार भाजपचा असल्यामुळे त्यांना सोडून दिली. परभणीची सीट की जिथे त्यांच्याकडे चांगला उमेदवार होता पण भाजपने सांगितलं म्हणून महादेव जानकर या मित्रपक्षाच्या उमेदवाराला त्यांनी ती सीट सोडून दिली. अशा परिस्थितीत त्यांनी बलिदान केलंय, त्यामुळे त्याचा फायदा त्यांना यावेळी झाला पाहिजे. 65 पेक्षा कमीत कमी 10 ते 15 जास्त जागा या राष्ट्रवादीला मिळाल्या पाहिजेत. दुसरीकडे एकनाथ शिंदेंचं असं म्हणणं आहे की आम्हाला आमच्या 64 सीट तर मिळतीलच, पण त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा स्ट्राईक रेट म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट महायुतीमध्ये सगळ्यात चांगला होता. त्या पार्श्वभूमीवर आणि त्याचबरोबर महायुतीला मध्ये सगळ्यात जास्त भारतीय जनता पार्टीचा वोट जो आहे तो ट्रान्सफर, त्यांची मतं ही शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला होत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेचा उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीची इंटॅक्ट मतं या कॉम्बिनेशनवरून त्यांचा उमेदवार जिंकण्याची शक्यता जास्त आहे आणि त्या हिशोबाने त्यांनाही 70 ते 80 पर्यंत कमीत कमी सीट्स मिळायला हव्यात. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे की अलायन्सच्या चक्करमध्ये त्यांची मतं मात्र अलायन्स पार्टनर्सना ट्रान्सफर झाली लोकसभेत, पण त्यांना मात्र एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचा पाहिजे तसा फायदा मिळू शकला नाही. यामुळे त्यांना जर स्ट्राईक रेट वाढवायचा असेल तर त्यांना कमीत कमी 160 जागा, जो आकडा मी मगाशी सांगितला, तो लढणं भाग आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी सुद्धा यावेळेस ॲग्रेसिव्हली आपल्या जागा सोडायला तयार नाहीये. शिवसेनेचं असंही म्हणणं आहे की जेवढ्या जागा तुम्ही शिवसेना भारतीय जनता पार्टी युती असताना लढवत होतात तेवढ्याच जागा तुम्ही लढवा, बाकीच्या जागा या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाटून द्या, म्हणजे महायुतीचं सीट शेअरिंग हे चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. यावर तोडगा सध्या एवढाच निघालाय की एखाद्या पक्षाने काही सीट्सवरती जर दावा सांगितला आणि त्यांचा तो दावा दुसऱ्या पक्षाने खोडून काढला तर त्या दोन पक्षांनी आधी आपापसात तो वाद मिटवावा आणि नंतर महायुतीमध्ये त्याची चर्चा व्हावी. म्हणजे राष्ट्रवादी आणि भाजपने जर एकाच सीटवर दावा टाकला असेल तर भाजप आणि राष्ट्रवादी त्या संदर्भात चर्चा करेल. राष्ट्रवादी आणि शिवसेनेने एकाच सीटवर दावा ठेवला असेल तर राष्ट्रवादी आणि शिवसेना वेगळी चर्चा करेल आणि त्याच पद्धतीने शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी वेगळी चर्चा करेल. याचा अर्थ असा की लोकसभेप्रमाणे भारतीय जनता पार्टी अंपायर म्हणून काम करू इच्छित जरी असेल तरी त्याची मंजुरी किंवा त्याची तयारी ही शिवसेनेचीही नाहीये आणि अजित पवारांची सुद्धा सध्या महायुतीमध्ये दिसत नाही. या दोन्ही पक्षांना म्हणजे शिवसेना आणि अजित पवारांना जास्तीत जास्त जागा लढवून त्यांचा स्ट्राईक रेट 50% जरी राहिला तरी सुद्धा 45 पर्यंत जागा निवडून येतील यासाठी पूर्ण प्रयत्न करायचे आहेत, जेणेकरून उद्या किंग जरी बनता नाही आलं तरी निवडणुकीनंतर किंग मेकर जरी बनता आलं तरी त्याचा फायदा मिळू शकेल. अजून एक फॉर्म्युला हा या चर्चेमध्ये सुचवण्यात आलेला आहे भारतीय जनता पार्टीकडनं. त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही निवडून आलेल्या तुमच्याकडे असलेल्या सीट्सपैकी सपोज तुमच्याकडे 40 सीट असतील तर त्याच्या 50% म्हणजे 20 एक्स्ट्रा सीट घेऊन तेवढ्या सीट तुम्ही लढवाव्यात. याही फॉर्म्युलाने जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांना मिळतात 60 ते 65 सीट्स आणि पुन्हा भारतीय जनता पार्टीकडे 155 ते 160 पर्यंत सीट जातात. सध्या तरी हा फॉर्म्युला आहे त्या स्थितीमध्ये ॲक्सेप्ट करायला शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस तयार नाहीये, पण त्यांच्याकडनं सतत हेच सांगितलं जात आहे की आमचा उमेदवार आला तर निवडून येण्याची शक्यता जास्त, त्यांच्या सर्वेनुसार त्यांना हे सांगितलं जात आहे की त्यांच्या उमेदवारांच्या विरुद्ध अँटी इन्कम्बन्सी कमी आहे, म्हणजे त्यांच्या एक्झिस्टिंग आमदारांच्या विरुद्ध, आणि म्हणून त्यांना कमीत कमी तेवढ्या सीट मिळाल्याच पाहिजेत. आता भारतीय जनता पार्टी या परिस्थितीमध्ये स्वतः बलिदान करून महायुतीच्या सीट जास्त येतील यासाठी प्रयत्न करेल का स्वतःचा स्ट्राईक रेट वाढवण्यासाठी जास्तीत जास्त सीट्स मागायचा प्रयत्न करेल, यावरतीच महायुतीचं सीट शेअरिंग किती स्मूथ असेल हे अवलंबून असणार आहे. त्यामुळे 10 दिवस काय 15 दिवस वाट बघायला सुद्धा आपण तयार आहोत. बघूया महायुतीचं सीट शेअरिंग कशा पद्धतीने होतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि Mumbai Tak चं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत रहा Mumbai Tak.